बाळ फ्री श्रीखंड ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार समाजसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यानं महाराष्ट्रासमोर एक वेगळा आदर्श घालून दिल्याचं मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलंय पाहूयात बघा आज आमच्या वंचित समाजाचे सिंधुदुर्गचे आमचे सगळे नेते मंडळी कार्यकर्ते हे सगळेजण आपल्या आपल्या पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वंचित समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे त्यांना न्याय भेटले पाहिजे यासाठी ते सगळेजण एकत्र आले त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की के आपल्या जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या समाजाला आम्ही एकत्र करतो आपण जिल्ह्याचा प्रशासन आणि जिल्ह्याचे प्रशासनाचे सगळे सहकारी त्यांना एकत्र करा आणि आमच्या प्रश्नाला आपण न्याय द्या अशी आमची चर्चा झाली आजची तारीख ठरलेली त्याप्रमाणे गेली चार तास प्रत्येकाने आपलं आपलं निवेदन आमच्याकडे आज दिले त्या निवेदनानुसार काही गोष्ट काही निवेदनाला आम्ही तात्काळ आम्ही त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला काही धोरणात्मक बाबी आहे जे मंत्रालय स्तरावरून आमच्या माध्यमातून सोडवल्या जातील काही निधी अभावी काही गोष्टी आहेत जी मी मा पालकमंत्री म्हणून माझ्या यादीमध्ये आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून एक चांगलं सकारात्मक वातावरण चिंबवना एक आ सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक आदर्श महाराष्ट्रासमोर आज व केलेला आहे जिथे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्यात वंचित समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाजहितासाठी आज जिल्हा प्रशासनाबरोबर सरकारबरोबर खांद्याला खांदे, खांदे मिळून आपल्या आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे माझ्या वैयक्तिक माझ्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतो हाही विश्वास देतो त्यांची त्यांनी ज्या ज्या अपेक्षा ज्या ज्या जबाबदाऱ्या जे जे निवेदनं आमच्याकडे दिलेले आहेत ते जिल्हा प्रशासन असो राज्य सरकार असो जिल्ह्याचा पालकमंत्री असो आम्ही सगळेजण प्रामाणिक पद्धतीने त्या ते प्रत्येक निवेदनाला न्याय देऊ हा विश्वास या निमित्ताने त्यांना देतो असा हा प्रयोग महाराष्ट्रात पहिलाच इथे सिंधुर्ग असा आहे की हा एक चांगली सुरुवात आहे शेवटी वंचित समाजाचे आमचे सर्वच जे समाज आहेत त्यांना एकत्र करून त्यांना न्याय देण्याचं काम हे आमच्या राज्य सरकारची पण भूमिका आहे पण आज अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा पॅटर्न सुरू झाला तर मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे ते ते पालकमंत्री असो हो ते ते सरकारचे प्रतिनिधी असो हो निश्चित पद्धतीने ती त्या त्या जिल्ह्यातल्या वंचित समाजाच्या लोकांना न्याय देतील असा मला विश्वास आहे मेळावा जनता दला जो आहे तो घेतलेला आहे उष्णावा भाव आहे जवळपास दोनशेहून अधिक निवेदन ह्या जनता दलामध्ये आली हा तुमच्यावरती असलेला विश्वास आहे जनतेचा पण त्याच वेळी बहुतांश निवेदनं जी आहे ती स्थानिक जिल्हा प्रशासनाची निगडीत आहे जी बाब तसे बघितलं तर उष्णावा सुद्धा नाही आहे कसं बहुता बघा काय पहिल्यांदा हा विषय कधी झालेला नव्हता आता मी असो कलेक्टर असतील किंवा आमचे जिल्हा परिषद शिव जे काय खाते प्रमुख आहेत त्यांनाही काही चुका कळलेल्या आहेत का उशीर होत आहे साध्या साध्या दाखल्यांसाठी लोकांना फेरपटका मारायला लागतोय काही जमिनीचे वाद आहेत म्हणून फेरपटका मारायला लागतोय काही शासन दरबावी धोरणात्मक निर्णय आहेत कोणाकडे एकोणीसशे पन्नासपर्यंतचे पर्यंतचे अगोदरचे कागदपत्र नंतरचे कागदपत्र नाही आहे अगोदरचे कागदपत्र नाहीत म्हणून काही गोष्टी रेंगाळलेल्या आहेत या सगळ्या गोष्टीच्या ॲटलीस्ट आमच्याकडे विषय तरी आम्हाला कळले चुका तरी कळल्या आता ह्यापुढे जिल्हा प्रशासन म्हणून जो सुधार करायचा आहे आमच्या कामामध्ये जो बदल करायचा तो आम्ही निश्चित पद्धतीने करू कारण आतापर्यंत अशा पद्धतीचा जनता दरबार झाला नव्हता आता आम्ही घेतलेला आहे यापुढे मी तुम्हाला सांगतो हे आम्ही सातत्याने अशा पद्धतीचे जनता दरबार आम्ही घेणार आहोत जेणेकरून आमच्याही कामामध्ये बदल दिसेल आणि जनतेचा विश्वास अजून आमच्यावर वाढेल आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल